मां का इनवाइट मीस भागीश्री टू एक्सप्रेस हर हर गिनती नहीं आती मेरी मां को यारो गिनती नहीं आती मेरी मां को यारो मैं एक रोटी मांगू तो धो लाती है जन्नत के हर लम्हों का दीदार किया था जब गोद में उठाकर मां ने मुझे प्यार किया था सब कह रहे हैं आज मां का दिन है सब कह रहे हैं आज मां का दिन है ऐसा कौन सा दिन है जो मां के बिना मां को

We are obliged to her for taking so much pain and labours to bring us and into this beautiful world. Our mothers are in the words of Agatha Christie. A mother love for her child is like nothing else in the world. It knows no law, no pity, it dears all things and crosses down remotely. All that stand in its path. A mother feeds her children with her blood in the uterus and does a lot of sacrifice to raise her children. She is a substituted god for on this earth. No law can exude or even the match the law of the mother for her child. All the great men have reached such a point only because of the support and devotion of their, mother, of their mothers, who always stood by them and were motivated to perform ahead of the field. Gandhiji is one such example of the man who always support and devotion of their the other mothers from loving and devotion of their the other mother Bai. Our mothers are the security of the blanket that keep us warm and save us from all the difficulties. She forget all her sorrow and lives for her child. In the end, I would like to wish you a happy Mother's Day. मित्रांनो मध्यंतरीच्या काळामध्ये एक डायलॉग खूप महाराष्ट्र भर गाजला होत्या तुमच्यासाठी काय पण तुमच्यासाठी काय पण तुमच्यासाठी काय पण पन। पण मी म्हणते एक हरीश हटवते बीड तेन, तेन, जिल्ह्यातील आष्टीची ली कवी त्यांनी त्यांनी लिहिलेली कविता तुमच्यासमोर सादर करते आणि विचार मंचाची रजा घेते नको याच्या त्याच्यासाठी काही पण म्हणण्यापेक्षा स्वतःच्या मायबापासाठी काहीतरी म्हणा आणि कविता सादर करते बाप कडला घराबाहेर दारा करते आई पण अरे बाप कडला साठी अरे तुझ्या माईचे पण आठवण घे दिवस लेखस यावा पोटाला म्हणून किती केले होते नवस एकूण तिकून तिच्या पदराला देव सुद्धा पावला तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरामध्ये पावला लहानपणी माय तुला शेतात न्यायची ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची तुला भूक लागली तीचं दूर संपलं वा तिचं रक्तसुद्धा वाढायचं अरे रक्त घेऊन पोसलं असते का त्या रक्ताची तरी ठेव जा करू नको पवित्र अशा मातेचा अपमान आता फक्त एक त्या तारा त्या माईला घरात आण किती दिवस जगणार आहे ले का झाडावरचं पिकलं पान तू गोरधोड का पण माते रमाईला शिळी भाकर तरी वा अरे तू गोड धोड का पण माता र माईला शिळी भाकर तरी वाट भाकर वाढायला तुझी बायको आडवी आली ना तर तिला घराबाहेर का बायको जाणारच नाही खरंच तुला बॉन्ड वर लिहून देतो यदा कदाचित गेली तर वांदिले सरांना येऊन भेट ते तुला दुसरी करून देते तू आणणार नाहीस तू पाहणार नाहीस तुला तुझीच कळली नाही किंमत नवरा माय बापाला सांभाळतो म्हणून कुठल्याच बायकोत नसते हिम्मत आणि तुला वाघ बनवले माईने वा पण दुर्दैवानं तिला सुडलं नाही बायपाल खरा मर्द असेल तर माईचं दर्शन घेऊ मन माय तुझ्यासाठी काय पण माय तुझ्यासाठी काय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Thank you Sageshi ma'am for your wonderful speech.